मी डॉक्टर अशोक उरकुडे. या आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे आमची, ही मुख्यत्वे करून दोन मुद्द्यावर घेतलेली आहे. पहिला मुद्दा जो आहे, महाबोधी विहार मुक्तीकरता जे आंदोलन सुरू आहे मागील दोन जुलैपासनं नागपूरला संविधान चौकावर, त्याच्याकरता हा एक प्रेस कॉन्फरन्स आहे. आणि दहा तारखेला आमचा मशाल मार्च आहे इंदोरा बौद्ध विहार इथून भंते सुरई ससाई जे आहेत ते नेतृत्व करणार आहेत. सकाळी सायंकाळी चार वाजतापासून चार वाजता आम्ही तो मार्च काढणार आहोत. आणि तिसरा मुद्दा जो आहे, आज जो दीक्षाभूमीला दोन ऑक्टोबरला दसरा आहे, त्या प्रित्यर्थ शासनाने जे अजूनही सोयी उपलब्ध करून देण्याकरता कुठलेही प्रयत्न केलेले नाही, त्यांच्या लक्षात आणून दिलं, पेपरमध्येही आलेलं आहे, भिंती तयार झाल्या, नऊशे चाळीस संपूर्ण टॉयलेट दरवर्षी तिथे व्हायचे आणि यावर्षी आम्हाला पंधराशे टॉयलेटची आवश्यकता आहे आणि तीनशे स्नानगृहाची, परंतु आजच्या परिस्थितीत फक्त दोनशे तिथे तयार आहे. मी स्वतः आज तिथे पूर्ण परिसरात जाऊन व्हिजिट केली, फक्त शंभर दीक्षाभूमीला तयार आहेत जे वापरता येतील आणि शंभर I T आयमध्ये तयार आहेत जे वापरता येतील. उर्वरित जे आहेत बॅकलॉग तो त्वरित त्यांनी तयार करावा आणि आमच्या लोकांच्या सोयी करता उपलब्ध करून द्यावा, कारण की पंधरा लाख लोक येतील. मागच्या वर्षी बाय पाऊस खूप आला, पावसात सर्व शाळा सुरू कराव्या लागतात आणि ते अनाऊन्सही करतात, शाळा थोड्या लांब असतात काही, आणि तिथे जे चुरी टाकायला पाहिजे वेळेवर, त्या मागच्या वर्षी गाड्याच आल्या नाही. गाड्या येण्याकरता खूप त्रास होतो, तुम्हालाही कल्पना आहे किती गर्दी असते.